जगाच्या नकाशावर कोल्हापूर जिल्ह्याची ओळख रयतेचे राजे राजर्षी शाहू महाराज यांच्यामुळे झाले आहे, असं प्रतिपादन मधुरिमा राजे छत्रपती यांनी केलं. राशिवडे बुद्रुक इथं राजर्षी शाहू चौक मित्रमंडळाच्या शाहू जयंती सोहळ्यात त्या बोलत होत्या. सरपंच संजीवनी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात मधुरिमा राजे छत्रपती म्हणाल्या की, दूरदृष्टी असणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांनी सर्वसामान्यांचं हित जोपासलं. दूरदृष्टी ठेवून राधानगरी धरण बांधल्यानं जिल्हा हिरवागार झाला, त्यामुळं आर्थिक सक्षमता आली. त्यांचे विचार परदेशात देखील आचरणात आणले जात आहेत. भोगावतीचे संचालक कृष्णराव पाटील, माजी सरपंच सागर धुंद्रे, जालंधर पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विनय पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमासाठी होती. विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी, शासकीय सेवेत निवड झालेल्या गुणीजनांचा सत्कार यावेळी करण्यात आला. रक्तदान शिबिराच्या उद्घाटनानंतर महाप्रसादाचं वाटप मधुरिमा राजे छत्रपती यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपसरपंच अजिंक्य गोनुगडे, मंडळाचे राहुल सावंत, सुभाष शिंदे, विनय पाटील, निवृत्ती पवार, माजी उपसरपंच सम्राट पाटील, राहुल सावंत, प्राध्यापक भिकाजी लाड आदी मान्यवर उपस्थित होते.